परभणी जिल्ह्यातील हिंसाचाराच्या विरोधात येथील विविध संघटनांनी पुकारलेल्या आंदोलनाला सोमवारी हिंसक वळण लागले. काही संघटनांच्या कार्यकर्त्यांनी राज्य परिवहन मंडळाच्या 3 बसवर दगडफेक केली. या प्रकरणी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात बस चालकांनी फिर्याद दिली. या घटनेनंतर सोलापूर आगारात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता. तुळजापूरहून सोलापूरकडे निघालेल्या MH 11 BL 9361 या बसवर सोमवारी दुपारी 3:30च्या सुमारास कारंबा नाका येथील डीमार्टजवळ दगडफेक झाली. दगडफेकीत बसच्या डाव्या बाजूची खिडकीची काच फुटली. काच फुटून 2 प्रवासी जखमी झाले. दगडफेक करणाऱ्या तरुणांनी जखमी प्रवाशांना ताब्यात घेतले. आम्ही स्वतः त्यांच्यावर उपचार करतो म्हणून ते घेऊन गेले, अशी फिर्याद बस चालक दीपक जाधव यांनी जोडभावी पोलीस ठाण्यात दिली आहे. सोलापूर ते सातारा MH 14 BT 4142 या बसवर सम्राट चौकात दगडफेक झाली. सम्राट चौकातील एका तरुणाने बसच्या समोरच्या काचेवर मोठा दगड मारला. समोरची काच फुटली. या घटनेत कोणालाही इजा झाली नाही, मात्र बसमधील प्रवासी भयभीत झाले होते. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर राज्यघटनेच्या उद्देशिका प्रतिमेचे विटंबना एका माथेफिरूने केली. त्यामुळे परभणीत आंदोलन करण्यात आले. या निषेध आंदोलनावेळी पोलिसांनी आंदोलकांवर बेदम मारहाण केली. या आंदोलनात विधी शैक्षणिक वर्षात शिक्षण घेत असलेला विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी याचा कोठडीत मृत्यू झाला. या प्रकरणी CBI मार्फत सखोल चौकशी करावी, जबाबदार पोलिसांना नोकरीतून बडतर्फ करावे, अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी केली. रिपाईतर्फे पूनम गेटसमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी KD Kamble, Atul Nagtilak, Pawan Thorat, Rajesh Ubale, Shyamsundar Gaikwad, Avinash Madikhambe, Shyam Dhuri, Sushil Sarvade, Somnath Ghodkumbe, Shiva Gaikwad, Vikas Sarvade, Amol Wamne, Yashwant Mane, Saidappa Zalki, Satish Shinde, Sugriv Jetithor, Anand Janrao, Raju Gullapalli, Basavaraj Sonkamble, Shiva Ubale, Sameer Nadaf, Kishor Shinde, Shrinivas Sarvade आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री उत्तम जुंदळे. दुपारी 3:30-4च्या दरम्यान राप महामंडळाच्या 2 बसेसवर अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली होती. यामध्ये प्रवाशांना कोणतीही दुखापत झाली नाही. पोलीस प्रशासन तत्काळ घटनास्थळी येऊन त्यांच्या बंदोबस्तात पुढील वाहतूक सुरळीतपणे चालू आहे. प्रवाशांनी कुठलीही भीती न बाळगता प्रवासाचा लाभ घ्यावा, आपापली इच्छित स्थळी त्यांनी जाण्याची मी महामंडळातून त्यांना विनंती करतो.
अंदाज
गाड्यांचं एका गाडीचं 10 ते 15 हजार रुपये नुकसान आहे. काच फुटलेली आहे बसेसची, समोरील काच फुटलेली आहे.
फोडणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं
आणि त्यांचा तपास चालू आहे. पोलीस घटना झाल्यापासून बस स्थानकावर आहेत, त्यांच्या बंदोबस्तातच शहराच्या बाहेर बसेस जात आहेत सध्या.
काय आव्हान कराल प्रवाशांना?
प्रवाशांना शांततेने प्रवाशांना आवाहन करणार नाही, त्यांचं ते नियमित काम आहे. त्यांनी त्यांचा प्रवास त्यांच्या नियमित नियोजनाप्रमाणे करावा. समाज बांधवांना मी आवाहन करत आहे की सर्वांनी सहकार्य करावे. सदरच्या परिस्थिती कुठलीही गालबोट लागू नये असं वातावरण निर्माण करू नये. सर्वांनी शांततेत सहकार्य करून महामंडळाचा किंवा प्रवाशांना कुठलीही हानी करू नये ही विनंती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.